नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Krishimay. आज आपण जाणून घेणार आहोत एका फारच महत्त्वाच्या बातमीबद्दल. शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृषी अभ्यास दौरा. युरोप, जर्मनी, चीन आणि फ्रान्समध्ये शेती पद्धती शिकण्याची संधी. हो हो, तुम्ही बरोबर ऐकलं. या व्हिडिओमध्ये आपण या संधीबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. ही संधी नेमकं कोण देत आहे, या संधीचा लाभ घेण्यासाठी निकष कोणते आहेत, याच्यासाठी अर्ज करण्याची प्रोसेस कशी असेल, अर्ज करण्याची लास्ट डेट काय आहे आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं या संधीचा, या कृषी अभ्यास दौऱ्याचा शेतकरी बांधवांना काय फायदा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता आपण सर्वप्रथम हे जाणून घेऊयात की ही संधी कोण देत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीनं ही अभ्यास दौऱ्याची योजना राबवली जात आहे. यामध्ये निवडक प्रगतशील शेतकऱ्यांना युरोपातील विविध देशांमध्ये जाऊन शेती, प्रक्रिया उद्योग, सेंद्रिय शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करता येणार आहे. यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. अजून काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अर्ज करू शकता. या दौऱ्यासाठी शेतकऱ्यांची निवड करण्यासाठी काही निकष निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी जाणारा लाभार्थी हा स्वतः शेतकरी असावा, स्वतःच्या नावे चालू कालावधीचा सात बारा व आठ अ उतारा, उत्पादनाचे मुख्य साधन शेती असावे, तसं त्यानं स्वयंघोषणापत्रात नमूद करावं. यासोबतच ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D असणे आवश्यक आहे. शेतकरी कुटुंबामधून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेत सहभागी होण्यास अर्ज सादर करत असताना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असण्याबाबतीचे वैद्यकीय प्रमाणपत्र, यासोबतच शेतकऱ्याकडे स्वतःचा पासपोर्ट असावा. शेतकरी शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी संस्थेत नोकरीस नसावा. वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, वकील, सी ए, अभियंता, कंत्राटदार नसावा. तसं त्याने स्वतः स्वयंघोषणापत्रात नमूद करावे. यामध्ये शेतकऱ्यांना एकूण खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त एक लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देण्यात येत आहे. या दौऱ्यामध्ये युरोप, Netherland, जर्मनी, फ्रान्स, Switzerland, Israel, Japan, Vietnam, Malaysia, Philippines, चीन, दक्षिण कोरिया इत्यादी संभाव्य देशांची निवड करण्यात आली आहे. या अभ्यास दौऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज कृषी अधीक्षक कार्यालयात सादर करावेत असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केलं आहे. या दौऱ्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला पाच शेतकऱ्यांचे लक्ष्यांक असून यामध्ये जिल्ह्यात एक महिला शेतकरी व एक केंद्र व राज्य स्तरावरील विविध कृषी पुरस्कार प्राप्त व पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. यासाठी अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. अर्ज ऑफलाईन पद्धतीने जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय, येथे सादर करावेत. यामध्ये या अर्जामध्ये आपली संपूर्ण शेती माहिती, शेतीचा अनुभव, वापरलेले तंत्रज्ञान, उत्पादनाचा प्रकार इत्यादी नमूद करावं. अर्जासोबत फोटो, आधार कार्ड, सातबारा उतारा, शेतीची माहिती, पीक उत्पादन याची माहिती जोडावी.
तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर या कृषी अभ्यास दौऱ्यासाठी ॲप्लिकेशन करणार असाल तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.